MURTIJAPUR तालुक्यातील हिरपूर येथील मंगलदास मालवे यांना नुकतेच सकाळ समूहाच्या आयडॉल्स ऑफ महाराष्ट्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अमरावती येथील हॉटेल गौरी इनच्या सभागृहात आयोजित सोहळ्यात समाजभान आयुष्यभर जपण्याची बांधिलकी सहर्ष स्वीकारणारे सामाजिक कार्यकर्ते मंगलदास मालवे यांना सकाळ माध्यम समूहाचा आयडॉल्स ऑफ महाराष्ट्र पुरस्कार खासदार अनिल बोंडे, डॉक्टर अविनाश सावजी, डॉक्टर रवींद्र कोल्हे, स्मिता कोल्हे, सकाळ Vidarbha आवृत्तीचे कार्यकारी संपादक संदीप भारंबे, जाहिरात व्यवस्थापक सुधीर तपास यांच्या हस्ते सकाळचे MURTIJAPUR तालुका प्रतिनिधी अविनाश बेलाटकर, प्रतिनिधी मिलिंद जामनिक यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. पुरस्कार स्वीकारतेवेळी मंगलदास मालवे यांच्या अर्धांगिनी जया मालवे, थोरले बंधू कैलास मालवे, कांचन मालवे, पद्मा खांडेकर उपस्थित होते. या कार्यक्रमाला अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील सत्कार मूर्ती उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.